नमस्कार मित्रांनो, आज आमच्या घरी कार्यक्रम आहे. आज आम्ही आज गावाला निघालो आहे. माझ्या दोन्ही मुली तर पुढे गेलेल्या आहे गावाला. आता आम्ही दोघं निघतोय इथून. आता सर्व इस्त्री करून ठेवतोय, सर्व प्रेस वगैरे करून ठेवतो कपड्यांची. आणि उमा तोपर्यंत गाडी चार्जला लावलेली आहे, पण ही गाडी घेऊन नाही जायची. उमा तोपर्यंत पाणी भरतीये. सगळं आवरून आम्ही मग इथून निघणार आहे. आम्हाला इथून जाता जाता 2-2.5 तास लागणार आहे. पण प्रॉब्लेम असा झालेला आहे की आमच्याजवळ गाडी नाही आहे. आमची गाडी इलेक्ट्रिक आहे आणि इलेक्ट्रिक गाडी तिथपर्यंत जाऊ नाही शकत. त्यामुळं आता असं अडचण झालेली की काय करावं काही समजत नाही आहे. आता बघू काय होतंय. मित्राला सांगितलं आहे एका की एक गाडी दे आम्हाला, म्हणजे आम्ही आमच्या गावाला पोचून जाऊ आणि कार्यक्रम एन्जॉय करू. बघू, कारण आम्ही गेल्याशी आम्ही तर तिथं गरजेचे आहे एकदम कामासाठी. मी सर्व कामाची तुम्हाला सर्व तिथं जो प्रोग्राम राहील त्याचं तुम्हाला अपडेट देत राहील वेळोवेळी. चला तोपर्यंत मी रेडी होतो, सर्व आवरून घेतो इस्त्रीचे. या दोन्ही उमाच्या साड्या इस्त्री करायला लावलं आहे मला, आणि माझे पण कपडे सर्व इस्त्री करून घेतो आणि मग निघू. पण गाडीचा प्रॉब्लेमच आहे अजून, बघू. तर मित्रांनो आता सर्व रेडी झालो आहे आम्ही दोघं पण जाण्यासाठी. आणि आता असं झालं आहे प्रॉब्लेम की गाडी तर टू व्हीलर मला मिळाली आहे, ॲक्टिवा. ज्यांच्याकडून अपेक्षा असते ना, असं होतं कधी कधी, ज्यांच्याकडून अपेक्षा असते आपल्याला की आपलं काम होऊन जाईल, त्यांच्याकडूनच नेमकं आपलं काही काम होत नाही. म्हणजे मला फोर व्हीलर मिळणार होती, आणि म्हटलं फोर व्हीलर मिळणार होती, म्हटलं फोर व्हीलरमध्ये आपण जाऊ. पण असं झालं का मित्रांनी वेळेवर दगा दिला. तर आता आम्हाला तर चला टू व्हीलरनीच जाऊ आज गावाला. आता आम्ही गावाला पोचलो आहे आणि दीदी भांडे धुतीये. इकडं सगळं बसलोय आम्ही.
स्ट्रॉबेरी खातोय.
स्ट्रॉबेरी खातोय, मिष्टी मिष्टी स्ट्रॉबेरी खातीये. बाई, आत्या, अक्कू सगळे बसलोय आम्ही. आणि इकडं दीदी भांडे घासतीये.
इकडे भांडे घासते.
हे आमचं गावाकडलं घर, इकडचं ते एक छोटं घर आहे. या ठिकाणी मंडप टाकून कार्यक्रमाची तयारी होती सगळी. इथं जागायचं केलं होतं सगळं, हे तयारी केली होती. इथं JCBने थोडंसं बारीक व्यवस्थित करून घेतलं. आणि तशी जागा नाही आमच्या इथं एवढी जास्त, एवढी जागेत बनवले. आता एवढ्या जागेमध्ये कार्यक्रमाची सगळी व्यवस्था होईल. तुम्ही बघू शकता, ही सगळी शेती पडलेली इथं आमची. इथं आम्ही कधी शेती केलीच नाही. सर्व ओसाड पडलेले सर्व. हे दोन घर आमचे मागच्या साईडला. हे घर आम्ही आज नंतर बांधलं होतं. हे घर जुनं आहे अगोदरचंच हे. आणि इकडं वातावरण खूप छान आहे, पण कसं आहे थंडीच्या वेळेला थंडी खूप वाजते, उन्हाळ्यात खूप ऊन लागतं, असं वातावरणाचं इकडं सगळं.
लाईट येते ना पप्पा.
हे आमचं जुनं घर, हे बघा सर्व काय हालत झालेली आहे. इकडं आमची आजी होती त्यावेळेस इथं चुलीवर स्वयंपाक व्हायचा इथं. आणि या घराची अशी अवस्था आहे. इथं पूर्ण आमची आजी होती त्यावेळेस सगळं भरलेलं होतं घर, पूर्ण भांडे सर्व सर्व ठेवलेलं होतं. आता काहीच नाही तर राहिलं. हे बघा हे डब्बे, या डब्यामध्ये आई साखर ठेवायची, एक डब्यामध्ये धान्य राहायचं, एक डब्यात मीठ राहायचं, एक डब्यात पीठ राहायचं, एक डब्यात भाजीपाला राहायचा, सगळं राहायचं. आता काहीच नाही राहिलंय. अशी अवस्था झाली आहे घराची. आता कार्यक्रमासाठी आपण इथे जागा साफ करतोय. एवढी पूर्ण जागा एकच करायचंय. ते आता मेहनत राहते खूप,
मोना अगं चाल बाई पटकन घे ना आता.
मेहनतीचं काम आहे, मेहनतीचं काम फक्त मीच करतो.
बरं लवकर. ओ तिकडे दे. चालते नंतर करू नको, भूक लागली. म्हणजे पाहुणा हात धुतलेच नाही. आत्या हाय कर. हाय, आम्ही जेवण करतोय आता. न्याहारी न्याहारी. आत्याला भारी बोलती.
बस झालं.
आणि मी आता चाललंय कपडे धुवायला.
संध्याकाळ संध्याकाळ.